मित्रांनो, तुमचा पासवर्ड एक्सपायर झालेला आहे किंवा तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही स्कॉलरशिपच्या पोर्टलवर जो दिला होता तो हरवला असेल किंवा बंद पडला असेल तर कशा पद्धतीने आपण चेंज करू, हा जो पासवर्ड आहे तो कशा पद्धतीने चेंज करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहोत. सर्वप्रथम जो तुमचा युजरनेम पासवर्ड जे आहे ते टाकून लॉग इन करून घ्या. युजरनेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यामध्ये चेंज पासवर्ड, न्यू पासवर्ड हे दिसत असेल तर अशा पद्धतीचा इंटरफेस जर आलेला असेल तर तुम्ही सहजरित्या पासवर्ड चेंज करू शकता. तर मराठी इथे या टॅबवर जा आणि इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. प्रोफाईल या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही इथं जे आहे आपला मोबाईल चेंज करू शकता. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो हा जो बॉक्स आहे यामध्ये टाका. तुमचा मोबाईल टाकल्यानंतर गेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि OTP टाकल्यानंतर OTP जो आहे तो व्हेरीफाय करायचा असतो. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही नवीन पासवर्ड जो आहे तो निवडू शकता आणि तयार करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही नवीन पासवर्ड जो आहे तो तयार करू शकता आणि पुन्हा लॉग इन करू शकता आणि तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकता. धन्यवाद.